जय महाराष्ट्र मंडळी. केंद्र सरकारनं खासदारांच्या मानधनाबाबत सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारनं खासदारांच्या पगार, दैनिक भत्ता आणि पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला असून यासंबंधीची अधिसूचना जारी केलेली आहे. संसदीय कामकाज मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार ही सुधारित वेतन श्रेणी एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लागू होईल. महागाई लक्षात घेऊन केंद्र सरकारने सदस्यांचे वेतन, भत्ते आणि pension कायदा एकोणीसशे चोपन्न अंतर्गत वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा केलेली आहे. त्यामुळे खासदारांना जबरदस्त लाभ मिळणार आहे. चला तर पाहूया या अगोदर खासदारांना किती पगार भेटत होता आणि आता पगार वाढीनंतर त्यांना किती पगार मिळणार आहे, तसंच त्यांच्या पेन्शनमध्ये किती वाढ झालेली आहे, तसेच त्यांना भत्ता किती भेटणार आहे आणि खासदारांना निधी किती मिळतो, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, हा विषय आपण मुद्देसूद बोलूयात. आता मुद्दा क्रमांक एक, दोन हजार अठरा मध्ये काय बदल झाले होते? दोन हजार अठरा मध्ये खासदारांचा मूळ पगार एक लाख रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आला होता. त्यांचा पगार महागाई आणि जीवन जगण्याच्या खर्चाच्या हिशोबाने असावा हा त्यामागचा उद्देश होता. दोन हजार अठरा मध्ये झालेल्या बदलानुसार खासदारांना त्यांच्या ऑफिस चालवण्यासाठी आणि लोकांना भेटण्यासाठी सत्तर हजार रुपये भत्ता मिळत होता. ऑफिसच्या खर्चासाठी साठ हजार रुपये महिना मिळत होता. तसेच संसद सत्र चालू असताना दररोज दोन हजार रुपये भत्ता मिळतो. आता या सगळ्या भत्त्यांमध्ये वाढ होणार आहे, त्यामुळे खासदारांना आता जास्त पैसे मिळणार आहेत. आता मुद्दा क्रमांक दोन, आता खासदारांना किती पगार भेटणार? संसदीय कामकाज मंत्रालयानं सोमवारी एक अधिसूचना जारी केली. या अधिसूचनेनुसार लोकसभा आणि राज्यसभेच्या सदस्यांचा पगार एक लाख रुपयावरून एक पॉईंट चोवीस लाख रुपये प्रति महिना झालेला आहे. त्याचबरोबर दैनिक भत्ता दोन हजार रुपयावरून अडीच हजार रुपये झालेला आहे. आता मुद्दा क्रमांक तीन पाहू, पगारासोबत पेन्शनमध्ये किती वाढ झालेली आहे? खासदारांच्या पगारात वाढ झालेली आहे, त्याचप्रमाणे माजी खासदारांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये पण वाढ झालेली आहे. पूर्वी माजी खासदारांना पंचवीस हजार रुपये pension मिळत होती, ते आता एकतीस हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. ज्या माजी खासदारांनी पाच वर्षापेक्षा जास्त काळ सेवा दिलेली आहे त्यांनी मिळणारी जास्तीची pension दोन हजार रुपयावरून अडीच हजार रुपये झालेली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात हा निर्णय घेण्यात आला. याआधी एप्रिल दोन हजार अठरा मध्ये खासदारांच्या पगार आणि भत्त्यांमध्ये बदल करण्यात आला होता. आता पाहूयात मुद्दा क्रमांक चार, खासदारांना आणखी काय काय सुविधा मिळतात. पगार आणि भत्त्याव्यतिरिक्त खासदारांना आणखी बऱ्याच सुविधा मिळतात. त्यांना दरवर्षी फोन आणि इंटरनेट वापरण्यासाठी भत्ता मिळतो. ते स्वतः वर्षातून चौतीस वेळा देशांतर्गत विमान प्रवास मोफत करू शकतात. ते प्रथम श्रेणीच्या डब्यातून मोफत रेल्वे प्रवास करू शकतात. रस्त्याने प्रवास करत असतील तर त्यांना पेट्रोलचा खर्च मिळतो. खासदारांना दरवर्षी पन्नास हजार युनिट वीज आणि चार हजार किलो लिटर पाणी पण मोफत मिळतं. म्हणजेच त्यांचं लाईट बिल आणि पाणी बिल माफ असतं. खासदारांच्या पीएचा पगार म्हणून चाळीस हजार रुपये त्यांना दिले जातात. सरकारकडून दिल्लीत घर मिळतं, पण तिथे पुरवलेल्या सोफा व अन्य फर्निचरचे पैसे त्यांना भरावे लागतात. सरकार त्यांच्या राहण्याची सोय करते आणि खासदारांना दिल्लीमध्ये पाच वर्षासाठी विना भाडे घर मिळते. ज्येष्ठत्वानुसार त्यांना हॉस्टेलचे रूम, अपार्टमेंट किंवा बंगले मिळतात. जे खासदार सरकारी घर घेत नाही त्यांना दर महिन्याला घर भाडे भत्ता मिळतो. याचा अर्थ त्यांना राहण्यासाठी सरकार पैसे देते. आता मुद्दा क्रमांक पाच, खासदारांचा पगार का वाढवण्यात आला?
महागाई लक्षात घेऊन सरकारनं पगारात ही वाढ केलेली आहे, ज्यामुळे खासदारांना खूप मदत होईल. गेल्या पाच वर्षात वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही पगारवाढ करण्यात आलेली आहे. हा बदल आरबीआयने निश्चित केलेल्या महागाई दर आणि खर्च निर्देशकांच्या आधारे करण्यात आलेला आहे. याचा फायदा विद्यमान आणि माजी खासदारांना मिळेल असेच सरकारनं स्पष्ट केलेलं आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक सहा, खासदारांना किती निधी मिळतो? खासदारांच्या कार्यक्षेत्रात तब्बल एक हजार आठशे गावे येतात. खासदारांना तब्बल वर्षाकाठी पाच कोटी निधी भेट अठराशे गावांसाठी वापरायचा असतो. तर मंडळी, खासदारांनाही I T कंपनीत काम करणाऱ्या लोकांसारखाच पगार भेटतो. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद.